सस्नेह जय महाराष्ट्र. कल्याणमधील बेतुरकरपाडा चौकातील मल्लाचं जे शिल्प आहे त्या शिल्पाचा काही महिने झालं हात तुटलेला आहे. खरं तर पालिका प्रशासनाचे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना म्हणजे अधिकाऱ्यांसाठी ही लाजीरवाणी बाब आहे की कल्याण पश्चिम हे आपण म्हणजे कल्याण शहर हे आपण स्मार्ट सिटी अंतर्गत घेत आहोत. तर मग ह्या अशा काही ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या मेंटेन करण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय, तर ही काळीमा ठोकण्याचीच बाब प्रत्येक वेळेला होत आहे. मला एकच विनंती करायची आहे पालिका प्रशासनास आणि आयुक्त मॅडम यांना की जे पण काही कल्याण शहरातील शिल्प आहेत चौका चौकात बनवलेले, त्या शिल्पांचं मेंटेनन्सकडे आपण खात्रीपूर्वक लक्ष द्यावं आणि त्याचं मेंटेनन्स करून घेण्यात यावं. तसंच ज्या मोठ्या मोठ्या इमारती बांधकाम करण्याकरता बिल्डर लोकांनी इवन त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंट करता फुकट ॲडव्हर्टाइजमेंट करण्याकरता अधिकाऱ्यांबरोबर हातमिळवणी केलेली आहे, हे कुठेतरी थांबवण्यात यावं. तसंच ही देखील विनंती आहे की जर का अशा काही गोष्टी तुम्ही टेक्निकल गोष्टींमध्ये घेत असाल, म्हणजे जे पण काही नियमांमध्ये जर का तुम्ही बसवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते ऑफिशियली आम्हा लोकांना जाहीर करा की बिल्डरांबरोबर आपण का पालिका प्रशासन कोणत्या पद प्रकारचे व्यवहार आणि कोणकोणते नियमावली आपण घेत आहोत. याच्याने शहरातील नागरिक सतर्क तर होतीलच, पण अशा गोष्टींवरती कानाडोळा न करता त्या गोष्टींना कसं व्यवस्थित ब्युटिफिकेशन म्हणजे टॅक्टिकल अर्बनिझम आपण जे बोलतो हे कुठेतरी कमी होत आहे हे असं दिसण्यात येत आहे. तर माझी ही ही देखील विनंती आहे की कल्याण शहर हे स्मार्ट सिटी अंतर्गत येत असून टॅक्टिकल अर्बनिझम जर का आपण योग्यरित्या करण्यात आलं तर मला असं वाटत नाही की ब्युटिफिकेशनमध्ये तसंच रोड रोडच्या आजूबाजूचं म्हणजे टॅक्टिकल अर्बनिझम अंतर्गत ज्या गोष्टी येतात तर कुठे ना कुठेतरी स्वच्छता, ब्युटिफिकेशन आणि शहरातील नागरिकांसाठी जी सेफ्टी अँड सिक्युरिटी करण्यात येते हे कुठेतरी एक प्रगतीपथावरती आपण नक्कीच गाठू. तसंच वर्ल्ड वाईड जे आता सध्या टॅक्टिकल अर्बनिझमचं मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये फॅड येतं आहे, तसं कल्याण शहराला देखील ब्युटिफिकेशनच्या बाबतीत कुठेतरी उंच उंची वाढवत त्याचा घड नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने करावा. आणि कल्याण ही ऐतिहासिक नगरी आहे, तर ऐतिहासिक नगरीचा विचार करत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा याला इतिहास लाभलेला आहे, तर शहरामध्ये आपण खरं बघायला गेलं तर ज्या ऐतिहासिक वास्तू आपण बनवलेल्या आहेत त्या देखील त्याच प्रकारे जपल्या गेल्या पाहिजे. आणि कल्याण शहराला चौका चौकामध्ये आणि अशा काही मेन मेन स्पॉट्सवरती खरं तर बघायला गेलं तर आपण ज्या रणझुंजार महिला इतिहासामध्ये घडून गेलेल्या आहेत, ज्या बोलतो ना आपण ज्यांनी कर्तृत्व गाजवलेलं आहे कल्याण शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या भारत देशामध्ये, तर अशा महिलांचं म्हणजे एक महिला सक्षमीकरण करण्याकरता महिलांच्या वास्तू उभ्या करण्यात याव्या. तसंच चौका चौकामध्ये जसं की माता जिजाई, तसंच अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, ताराराणी, अशा वेगवेगळ्या महाराणींचे देखील आपण म्हणजे चौका चौकात शिल्प उभं करावेत, हीच नम्र विनंती.
झाशीची राणी लक्ष्मीबाई, सरोजिनी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मध्ये बोलायचं नाही कधी.